नमस्कार, मी प्रियंका सुरेश मोहिते. नुकताच जो UPSC civil सर्व्हिसेसचा रिझल्ट डिक्लेअर झाला, त्याच्यामध्ये ऑल इंडिया रँक 595 मिळवून मी IPS पदाला गवसणी घातली आहे. UPSCचा हा माझा दुसरा प्रयत्न होता आणि माझं वय 23 वर्ष आहे, तर त्यामुळे कदाचित मला जास्त ॲप्रिसिएशन ह्या यशाबद्दल मिळतं आहे. माझं जे बेसिक स्कूलिंग झालं ते स्वामी मुक्तानंद विद्यालय येथून झालं, बालवाडी ते पाचवीपर्यंत. सहावीत असताना मी जवाहर नवोदय विद्यालयाची परीक्षा पास केली आणि तिथूनच पुढे 12वीपर्यंत मी सायन्स फॅकल्टीमधून शिक्षण घेतलं. त्यानंतर ग्रॅज्युएशनसाठी मी UPSC करायचं म्हणून आर्ट्स फॅकल्टीला शिफ्ट झाले. तो माझ्यासाठी एक चॅलेंजिंग डिसिजन होता आणि एक असा टर्निंग पॉईंट किंवा वॉटरशेड मुमेंट होता माझ्या लाईफचा, का मला तर UPSCला इनफ टाईम डिवोट करता यावा म्हणून मी तो डिसिजन घेतला आणि मग पॉलिटिकल सायन्समध्ये ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन केलं मी. SP college या ठिकाणून ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशनला सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ येथे होते. सेट, नेट, JRF सुद्धा मी त्या काळामध्ये क्लिअर केलं होतं. बाकी माझ्या घरामध्ये माझे आई वडील असतात. आई हाऊसवाईफ आहे आणि वडील माझे शिक्षक आहेत मुक्तानंद विद्यालय येथे. माझी मोठी बहीण मेडिकल ऑफिसर आहे आणि मोठा भाऊ मेकॅनिकल इंजिनियर झाला आणि तो सिव्हिल सर्व्हिसेसची तयारी करतोय. बाकी माझं हे जे UPSC झाले मी, तर हे माझ्या कदाचित आजोबांचं स्वप्न होतं. आजोबा लहानपणापासून तानी चित्रपट मला दाखवत आले की तू पण असेच तानीसारखी बन, आणि ते खूप लोकांना सांगायचे सुद्धा की माझी जी लहानी नात आहे ती लाल दिव्याच्या गाडीत फिरेल. तर कदाचित बाबांचं जे ते स्वप्न होतं ते आज पूर्णत्वास आलंय असं मला वाटतं. बाकी या प्रवासाला जी सुरुवात आहे ती मी नवोदय विद्यालयात असताना झाली. कसं तर माझे जे स्कूल प्रिन्सिपल होते प्रभुल्लन सर, ते केरळचे होते. सरांनी माझ्यातले कोणते तरी गुण हेरले असतील, तर सरांनी माझ्या फॅमिलीला कन्व्हिन्स केलं की तिला सिव्हिल सर्व्हिसेसची तयारी करू देत. मग तिथून माझ्या प्रवासाला सुरुवात झाली. भगीरथ अकॅडमी पुणे, श्री रंजन कोळंबे सर यांची, इथे मी 2020ला सेकंड इयरला असताना क्लास केला एक वर्षाचा आणि त्यानंतर मग मी सेल्फ स्टडी करून त्यानंतर प्रयास इन्स्टिट्यूट येथे टेस्ट सिरीज लावली. जेव्हा मी जानेवारीपासून ह्या 23च्या अटेम्प्टची तयारी केली तेव्हा पहिला प्रयत्न जो माझा झाला, तर पहिल्या अटेम्प्टला माझा अभ्यास कदाचित कमी पडला किंवा जी परीक्षेची खोली आहे ती माझ्या लक्षात आली नव्हती. मग दुसऱ्या प्रयत्नात मी स्ट्रॅटेजिकली थोडा व्यवस्थित अभ्यास केला आणि मग त्या स्ट्रॅटेजीमुळेच मला आजचं यश मिळालं आहे. तर माझ्या या यशाचं श्रेय माझ्या त्या प्रत्येक फॅमिली मेंबरला आहे, माझ्या आजोबांना आहे. बाबासाहेबांचं जे स्वप्न होतं की शासनकर्ती जमात बना आणि शासनकर्ती जमात बनण्यासाठी जे शिक्षण खूप महत्त्वाचं आहे, जसं त्यांनी सुद्धा म्हटलं होतं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि तो प्राशन करणारा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. तर त्या शिक्षणाच्या ताकदीवरच आज मला सिस्टमचा पार्ट बनण्याचं जे माझं स्वप्न आहे ते पूर्ण करता आलंय. तर बाबासाहेबांचं हे खूप मोठं श्रेय आहे. त्यानंतर मग माझी फॅमिली, माझे सर्व शिक्षक बालवाडीपासून आजपर्यंतचे आणि ह्या खडतर प्रवासामध्ये ज्या कुठल्या व्यक्तीने प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या ह्या सक्सेसमध्ये कॉन्ट्रीब्यूट केलं आहे, त्या प्रत्येक व्यक्तीला मी thank you म्हणते आणि प्रत्येकाचे मी आयुष्यभर ऋणी राहीन, हेच मी ह्या माध्यमातून सांगू इच्छिते.